नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपली दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर या सगळ्यांनी फराळाचं करायला आज चतुर्थी आहे, त्यानिमित्त खिचडी, बटाट्याची आमटी आहे उपवासाची आणि शेंगदाण्याचा लाडू आहे. तर आजचं आपलं फराळ आहे अशा प्रकारचं. मस्त. तो दाखवलं.
होत आलंय.
छान केलंय. तुला अगोदरपासून येत होतं?
मी शिकवलं आता त्याला.
होय.
पण असं सोयी नाही करता येत.
ववायला येत नाही.
हा. आता हार.
उद्याची तयारी चालली काय आयुष?
मला तुमची पानं कोण आणतं? तसले ते कळसाला लावायचे. हा.
हां. सगळ्यांनाच माहिती आहे सुपरहिट पिक्चर आलेला आहे पुष्पा 2. तर ते पाहण्यासाठी आम्ही गेलेलो. तर मुलं वगैरे कोणी नव्हतं, फक्त लेडीज वगैरे आम्ही गेलेलो. तर हे सिनेमा हॉल आमच्याच गावातला आहे, तर मग तिथे गेलेलो पिक्चर पाहण्यासाठी. तर तिथला हा छोटासा व्हिडिओ आम्ही घेतलेला. तर मैत्रिणी मैत्रिणी गेलेलो, मुलं नव्हती आमच्याबरोबर, पण एक जणीची छोटी मुलगी होती. तर आम्ही एवढं गेलेलो पिक्चर बघायला आणि गर्दी नव्हती आणि लेडीज वर्गांसाठी खूप छान सोय वगैरे केलेली त्यांनी. तर पाहू शकता पिक्चरही खूप छान आहे आणि आवडलाही सगळ्यांना आणि सगळ्यांनी एन्जॉयही केला. फर्स्ट टाईम एवढी ॲक्शन मूवी सिनेमा हॉलमध्ये बघितली. खूप अगोदर ती सिंगम पिक्चर पाहिलेला, त्याच्यानंतर मग हा पिक्चर पाहायला आलेलो आम्ही. आणि हे त्यांचं लुक जे होतं ते पण खूप छान होतं, देवीचा अवतार घेतलेला. कधी कधी असं एन्जॉयमेंट म्हणून सिनेमा पाहायला वगैरे जायला काही हरकत नाही आहे आणि खूप मस्त वाटतं, फ्रेश वाटतं काहीतरी वेगळं करण्यामध्ये. तर आम्ही पण कधीतरी आधीमध्ये फॅमिलीबरोबर किंवा मग मैत्रिणींबरोबर असं ग्रुप करून जात असतोच. तुम्ही हा पिक्चर पाहिला की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हालाही कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही शूट करायला जमलं नाही आणि रेसिपीही दाखवायला जमली नाही आहे, पण भेटूयात पुढच्या आणखी अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत बाय बाय.